नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे चैत्र पंचमी. तर ज्याप्रमाणे शारदीय पंचमीला माता सरस्वतीची आपण पूजा करत असतो, तर त्याचप्रमाणे चैत्र पंचमीलाही माता सरस्वतीची पूजा आपल्याला करायची असते. तर माता सरस्वती ही पु बुद्धीची देवता आहे आणि प्रत्येक आईला वाटते की आपल्या मुलांची सर्वच क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. तर त्यासाठी उद्या चैत्र पंचमीला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी काही सेवा आणि उपाय हे करायचे आहेत. तर कोणत्या सेवा आणि उपाय करायचे आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी आपण माता सरस्वतीची पूजा करत असतो, सेवा करत असतो. तर माता सरस्वतीचा फोटो हा मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करत असतात तर त्या ठिकाणी ठेवायचा आहे. तर ज्यांच्याकडे अजूनही माता सरस्वतीचा फोटो नसेल तर त्यांनी अवश्य उद्या चैत्र पंचमीच्या निमित्ताने माता सरस्वतीचा फोटो आणून मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करायला बसतात तर त्या ठिकाणी हा फोटो लावा. त्यासोबतच मुलं ज्यावेळी अभ्यासाला बसतात तर तेव्हा त्यांचं तोंड हे उत्तर दिशेला येईल याप्रमाणे त्यांना अभ्यासाला बसवावे, म्हणजे त्यांची उत्तरोत्तर प्रगती होईल. तर सकाळी उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर मुलांच्या जिभेवर आपल्याला दर्भाच्या काडीने ऐ हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. तर बघा, हा मंत्र माता सरस्वतीचा बीजमंत्र मानला जातो. तर हा मंत्र एकदाच आपल्याला मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. तर दर्भाची काडी मिळाली तर ठीक, नाही तर सोन्याच्या काडीने किंवा तुळशीच्या काडीने जरी तुम्ही हे अक्षर काढलं तरीही चालेल. पण जर दर्भाची काडी असेल तर अवश्य दर्भाच्या काडीनेच हे अक्षर लिहा. तर ही काडी आपल्याला मधात बुडवून त्यानंतर आप मुलांच्या जिभेवर हे नाव काढायचं आहे. तर वडिलांनीही हा उपाय केला तरीही चालेल. तर दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता, म्हणजे जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल दिवसभरामध्ये तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. त्यानंतर सर सरस्वती मातेचे मंत्र स्तोत्र तर हेही तुम्ही मुलांकडून म्हणून घेऊ शकता. तर दर पंचमीला हे मंत्र मुलांच्या जिभेवर आपल्याला हा मंत्र लिहायचा आहे आणि त्यांच्याकडनं हे जे काही मंत्र आहे तर ते मंत्रही माता सरस्वतीचे बोलून घ्यायचे आहे. तसेच सरस्वती यंत्र हे आणून त्याचीही तुम्ही पूजा करू शकता. तर दर महिन्याला पं दर महिन्याच्या पंचमीला तुम्ही ही सेवा करू शकता, माता सरस्वतीची पूजा करू शकता, सेवा करू शकता. तसेच उद्या मोरपीसही आपल्याला एक आणायचा आहे आणि मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करतात तर त्या ठिकाणी आपल्याला हा मोरपीस ठेवायचा आहे किंवा सरस्वतीच्या फोटोजवळ तुम्ही हा मोरपीस ठेवला तरीही चालेल. तर मोरपिसाने मुलांमध्ये एकाग्रता येते. तर मोरपीस हे शांत आहे आणि मुलांची चिडचिड होणे, मुलांची एकाग्रता कमी होणे तर हे सर्व कमी होण्यास मदत होते. म्हणजे बघा, जर तुमची मुले मुलं चिडचिड करत असतील तर ही मोरपीस त्यांच्या अभ्यासाच्या ठिकाणी जर ठेवलं तर त्यांची चिडचिड कमी होईल, त्यासोबतच त्यांची एकाग्रता एकाग्रताही वाढेल, अभ्यासामध्ये प्रगती होण्यासही मदत होईल. त्यामुळे अवश्य सर्वांनी उद्या आपल्या मुलांसाठी ही सेवा करा, हा उपाय करा. त्यासोबतच एक मोरपीस जर तुमच्याकडे नसेल तर मोरपीसही तुम्ही त्यांच्या अभ्यासाच्या ठिकाणी आणून ठेवा. त्यासोबतच सरस्वतीचा फोटो नसेल तर सरस्वतीचा फोटोही आणून मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी लावा.
नक्कीच मुलांची सर्वच क्षेत्रामध्ये प्रगती होईल, अभ्यासात प्रगती होईल आणि त्यासोबतच मुलांची एकाग्रताही वाढेल आणि चिडचिडही कमी होईल. तर प्रत्येक महिन्याच्या पंचमीला तुम्ही या सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, त्यासोबतच त्यांची चिडचिडही कमी होईल आणि त्यांची अभ्यासामधील एकाग्रताही वाढेल. तर अवश्य तुम्ही या चैत्र पंचमीच्या निमित्ताने तुमच्या घरामध्ये माता सरस्वतीचा फोटो आणि एक मोरपीस जर तुमच्याकडे नसेल तर अवश्य तुम्ही उद्या चैत्र पंचमीच्या निमित्ताने हे तुमच्या घरामध्ये आणा आणि तुमची मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करायला बसतात तर त्या ठिकाणी ठेवा. नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव बघायला मिळेल. फक्त सेवा करताना ती करतोय म्हणून कोणीतरी सांगितलं म्हणून करायची नाही, तर निर्मळ मनाने करायची. नक्कीच त्याचा अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. तर अवश्य तुम्ही उद्या चैत्र पंचमीच्या निमित्ताने तुमच्या मुलांसाठी प्रत्येक आईने हे हा एक उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.